सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील खुडूस या गावामध्ये खऱ्या अर्थानं तात्यासाहेब ठवरेंचा प्रवास हा खूप अविस्मरणीय आहे. अठ्ठावीस गुंठे ही स्वतःची फक्त जमीन आणि तेवढीच अठ्ठावीस गुंठे खरेदी केली, पण संपूर्ण जर जीवनमान उंचावलं असेल दोन हजार दोन सालापासून तर त्या डाळिंब पिकाने. आज डाळिंब पिकामुळं आज ते एक चांगल्या लेवलवर आज मुलीचं एक संसार उभा करू शकले, मुलीला एक चांगल्या ठिकाणी जावई शोधून आज मेडिकलचं दुकान आज खऱ्या अर्थानं त्यांनी एक चांगल्या शहरामध्ये उभं केलं आहे. मुलाचं शिक्षण किंवा ही सगळी जबाबदारी ही खरी अठ्ठावीस गुंठ्यातून झालेली सुरुवात. आणि म्हणून अशा या शेतकऱ्याचा प्रवास समजून घेण्यासाठी परवा दिवशी फोनवर योगायोगाने बोलणं झाल्याच्या नंतर आज या शेतकऱ्याला भेट द्यावी की जो दुर्बल घटक आहे, की ज्याला शेती कमी आहे आणि शेतीवरती प्रेम आहे, शेती जोपासण्याची जिद्द आहे, म्हणजे जेवढी जमीन वडिलोपार्जित मिळाली तेवढीच खरेदी केली आणि त्या खरेदी करत असतानाचा त्यांचा दोन दोन हजार दोनचा प्रवास काय होता आपण तात्यांच्याच तोंडून समजून घेऊया. आता दोन हजार दोन पासूनचा प्रवास आता तुम्ही आजपर्यंत ह्याच्याकडे डाळिंब पिकाकडे कसं पाहता?
त्यावेळेस असं अडाणी होतं, बाबा वेगळा राहिलो. आता पावणे एकरात काय करायचं, मग आपलं एक डाळिंब असंच कोणीतरी सांगितलं डाळिंब लावा म्हणून, जरा डाळिंबाकडे वळलो लोकांचं ऐकून. मग त्या वळल्यामुळं वाटलं की चार रुपये मिळत जात्याला. आता ह्यातनं आपण राहिली पोर राहून येते म्हणून पोरांना जरा शिक्षणाच्या बाबतीत वड काढली थोडी आणि त्यातनं हे मार्ग करत मग परत दोन हजार दोनला चांगलं पैसे झालं, मग जरा घराला पैसे घालवलं. म्हणलं आता पोराला नाही तर घर बांधून काढ.
त्याच्या अगोदर छप्पर होतं, साध्या छपराच्या घरात होतं, पण चांगल्या बंगल्याच्या घरात दोन हजार दोनला डाळिंब हे घेऊन गेलं.
हो, छप्पर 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 छप्पर.
आणि आज खऱ्या अर्थानं स्वप्नपूर्ती होत असेल तर डाळिंबवाल्यांची बंगल्यात जाण्याचं स्वप्न पूर्ण होत आहे त्या डाळिंब पिकाने. आज बरीचशी लोक मी पाहतोय की घरावरती सुद्धा डाळिंबाचं छायाचित्र काढलेली मंडळी, झाड तयार केलेली किंवा डाळिंबाचं फळ तयार करून डाळिंबाला ह्याला बंगल्याला लावलेली मी बऱ्याच ठिकाणी पाहिली. पण आज या ठिकाणी परवा दिवशी आपला योगाने फोन झाला आणि तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या की तुम्ही माझ्या दुकाना माझ्या डाळिंबाला बागेला पाय लागला असतं तर मला बरं वाटलं असतं, पण मी दोन दिवसांनी का होईना या बागेत येण्याचं मला आज मी मोह आवरता आला नाही. कारण ज्या भावना एक छोट्या शेतकऱ्याच्या आहेत खरं तर ते अंतःकरणातून बोलणार आहेत आणि ह्याच्यावरती सगळं जीवनमान त्यांचं चालणार आहे.
नाही, मी स्पष्ट सांगितलं की आईवडिलाच्या मागं बोलणारा एवढाच माणूस मला भेटला, मला म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याला. मी आमदार खासदार सगळे फिरलेला माणूस आहे, तुम्हाला गाववाल्यालाही माहीत आहे, पण असा सांगणारा माणूस जगात कोण नाही आईवडिलाच्या मागं.
आईवडिलांनी फक्त मार्ग दाखवलं, पण खरंच शेतीला काय लागतंय आणि काय कष्ट गेल्यावर काय कमवावं लागतंय हे तुम्ही मार्ग दाखवल्यामुळंच मला वाटलं की देव माणूस माझ्या जमिनीला इथं शेतात पाय लागावा, असं आमच्या दोघांची मुलाखतच झाली. आणि तुम्ही खरंच देवानं बी असं केलं की एकाच दिवसात तुम्हाला निर्णय दिला की जायचंच म्हणून. तुम्ही म्हणला बघू योग आला तर येतो, पण आला योग.
पुढचा आठवडा माझा Nashik दुकानाकडे असल्यामुळं मी परत आठ दिवसांनी येस तोपर्यंत तुमच्या बागेलाही सुरुवात होणार आहे आणि त्याच्यात आपण एक राऊंड मारावं ही भावना खरे तर होती.
हां,
आता ह्या दोन हजार दोनच्या आत्तापर्यंतच्या प्रवासात तुम्हाला न्याय मिळत असताना कुठल्या कुठल्या घटकांनी तुम्हाला साथ दिली?
तशी अडचण तर लयच मोठी आली मला. रान घेतल्यावर ना मला पैसे नव्हतं, मी नकोच म्हणायचो रान घ्यायला, पण आई म्हणली घ्या. मी सुमित्रा काढली, सुमित्रा फिटली नाही, मी दुसरे नावावर रान करून दिलं. ते रान सोडता सोडता पुरे हाल झाले ते मला. मावस भावाने पैसे दिले होते, अशी मदत मला बऱ्याच जणांनी केली, त्यातनं मी सोडवलं. माझं रानच विकावं लागलं असतं. गेल्या वर्षी दहा लाख रुपये झालं नसतं ना, आता एवढं पैसे झालं नसतं ना, मला रानच विकावं लागलं असतं. मी डाळिंबाशिवाय जगू शकत नव्हतो, त्या अडचणी मला आल्या. त्या मी त्यात दिवस कसं काढलं ते माझी मला म्हणजे समजा सांगायचं म्हणलं तर मला ते सांगताच येणार नाहीत.
एकमेव तारलं म्हणलं तर डाळिंबीनं तारलं, दुसरं काय म्हणजे ह्याच्यावरच सगळं काय म्हणजे शिक्षण बिन आज आहे किंवा हे दिवस बघितलं तर ते डाळिंबीनं दाखवलं.
खऱ्या अर्थानं हां,
आणि त्यात तुमच्यासारख्या शेठ लोकांचं एवढं मोठं जर योगदान असेल तर काय शेतकऱ्याला कमी पडणार आहे?
मला या ठिकाणी एक आवर्जून जाणवलं की आपण हिंदू मुस्लिम भाई भाई हे आपण म्हणतो आणि ते प्रत्यक्षात गावाकडं ते अनुभवायला मिळतं.
नाही इकडं
बाकीकडं बाकीकडं फक्त आपल्या फायद्यासाठी लोक झगडा लावतात, पण आज तुम्ही मुस्लिम आहात, हे हिंदू आहे, आम्ही हिंदू आहे, पण आपण एकोप्याने राहतोय,
हा हा हो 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 नाही नाही पाय एकमेकाच्या सुखादुःखात द्या शेठ.
एका सुखादुखात आहे.
हा हो, ही तिसरी डोई आहे.
सर आजची डोय नाही आमची, ही तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी
हा,
आणि आमचे आई वडील, त्यांची आई आमच्या वडिलाच्या मागं बाजरी काढायच्या खोळाला, आणि आमची आई त्यांच्या वडिलाच्या मागं, म्हणजे इतकं एकामेका प्रेम किंवा घरच्यासारखं बहीण भावांसारखं काय, एवढं आमचं यांचं नातं आहे. हां, आणि बांधाला बांध आहे आमचा, असं बी नाही कधी भांडण नाही, शिवीगाळी नाही.
पहिल्यापासूनच आहे.
बघा.
ही यशोगाथा आहे. खऱ्या अर्थानं तीन पिढ्या मुस्लिम समाज आणि हिंदू समाज एकत्र राहतोय आणि अडचणीच्या काळात मदत करतोय आणि एक दुसऱ्याचं सुखदुःख जाणतोय आणि अठ्ठावीस गुंठे परत अठ्ठावीस गुंठे घेतली परत ती जातील का अशा परिस्थितीत मावस भाऊ साथ देतोय. आणि हे सगळं करत असताना गायडन्स करणारे आपलं काय नाव म्हणले, भागवत काटे साहेबांचं विशेष लक्ष यांच्याकडे आहे.
भागवत काटे.
भागवत काटे साहेब म्हणजे देव माणूस, जे सांगतील तेवढं ऐकायचं, त्याच्या पुढे डोकं चालवायचं नाही आणि त्याच्या पुढे डोकं चालवलं तरी झट येणार नाही,
बरोबर आहे.
हो, नाही नाही
बरोबर येणार आहे का? मग भागवत काटे साहेब ज्या वेळेस सांगतायत तात्या साहेबांना, तात्या बागेत हे हे करा, आणि त्यावेळेस
त्या त्याने पण माझा फोन निम्या रातचा कळ द्या उचलला. आणि मला काय व्हायचं अडचणीच्या ह्याच्या त्यावेळेस मी फोन केला का नाही, साहेब ह्या औषध असं असं आहे, हे असं असं नाही कळालं ना, कळतच नव्हतं. फोटो काढायचा आणि टाकायचा, त्याने ती बघायचं बरोबर आहे म्हणायचं, मग मारायचं. एवढ्या अडचणीत ना एवढं पुढे आलो. या आपल्या लेवाचायलाच येत नाही ना, पहिली पण शाळा नाही.
आता तुम्ही अनेक शेतकरी काटेसाहेब पाहिले असतील.
हो, बरोबर आहे,
आता तुम्ही असेही शेतकरी काही जे काही अशिक्षित आहे असे शेतकरी पाहिले असतील, काही सुशिक्षित शेतकरी पाहिले असतील आणि काही मोठे शेतकरी पाहिले असतील, काही छोटे दुर्बल शेतकरी पाहिले असतील.
बरोबर आहे,
जे सुशिक्षित, अशिक्षित, मोठे आणि छोटा या शेतकऱ्यात तुम्हाला काय विशेष फरक दिसला की जेणेकरून ह्या डाळिंबात त्या शेतकऱ्यांची तुम्हाला ससे अल्पट बी काही वेळेस ठिकाणी झाली असेल, काही ठिकाणी तुम्ही सांगता त्याला टक्कर बी झाली असेल आणि काही ठिकाणी तुमचं ऐकले म्हणून ती पुढं पण गेली असतील आणि काही लोकांना थोडासा त्रास पण झाला असेल.
बरोबर आहे. पण मी ज्या ज्या ज्यावेळेस काम केलं, ज्या ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर गेलं, नवीन शेतकरी असेल, माझा सांगण्याचा एकच उद्देश असतो की एक प्लॉट एक सीझन जास्त तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. जर माझं मार्गदर्शन जर चांगलं असेल तर पुढच्या वर्षी तुम्ही लावा, अन्यथा मला बंद करा. ज्यांनी ज्यांनी माझं मार्गदर्शन ऐकलं त्यांचं त्यांचं चांगलं झालं, ज्यांनी ऐकलं नाही त्यांना थोडा त्रास झाला, ती थांबली, पण पुढच्या दोन वर्षात ती माझ्याकडे झाली परत. आणखी ज्ञान चांगलं. आजूबाजू खुडूस गावात पहिल्यांदा एक दोनच बागा होत्या, आता हळूहळू हळू प्रसार झाला ह्यांच्यामार्फत, तात्यासाहेबामार्फत आणखीन बागा वाढणार. तुमच्यामार्फत तुम्ही सांगितलं नाव, तुमची बी मला मदत झाली, आणखीन नाव माझं वाढेल. पण प्रत्येक शेतकऱ्याला मी एवढं सांगू शकतो की कुठलंही पीक असू द्या, तुम्ही जातीनं लक्ष द्या आणि जातीनं लक्ष दिल्यानंतर जर एखादी गोष्ट समजत नसेल तर मी असो किंवा कोणताही अनेक कन्सल्टिंग असो किंवा ज्ञानी माणूस, त्याचं ज्ञान घ्या. ज्ञान घेत असताना मागं पुढं बघू नका, ज्ञान घेण्याचा प्रयत्न करा आणि ज्ञान मिळाल्याशिवाय तुम्ही पुढं जाणार नाही, ही काळाची गरज आहे.
बरोबर.
मार्केटिंग क्षेत्रात आज तुम्ही पुण्याहून इथं आला, तुम्ही इथल्या सर्व शेतकऱ्यांना मार्केटिंगमधल्या जी जी काय कला आहे, पुण्याच्या मार्केटला तुम्ही विकताय, जाग्यावर काय जातंय, ह्या दोन्हीमधला संवाद तुम्ही शेतकऱ्यांना सांगितला. जाग्यावर कसं जातंय, मार्केटला कसं जातंय, तुमचा तुम्हाला फायदा कसा होईल, हे सर्व मार्गदर्शन तुम्ही इथं दिलं जमलेल्या सर्व शेतकऱ्यांना, सगळ्यांना ती समाधान वाटलं. असं जर शेतकऱ्यांना जर मार्गदर्शन मिळणारी माणसं जर मिळाली तर ह्या जगामध्ये किंवा शेत शेतकरी महागच राहणार नाही, पुढे जाण्याचा प्रयत्न होईल. आणि जे प्रत्येकाला शेतकऱ्याला जे आज दुःख येतंय, माझं पिकलं नाही, पिकलं नसल्यामुळं ती पोचत नाही ज्ञानापर्यंत. प्रत्येक शेतकऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही ज्ञानी माणसापर्यंत पोचा, ते ज्ञान बरोबर आहे का नाही तुम्ही त्याची चौकशी करा, मग त्याचा फॉलोअप करा. एखादा जर चुकीचं मार्गदर्शन करत असेल तर ती थांबवा, जे बरोबर आहे त्याला बरोबर घ्या आणि आपण पुढं जाऊ. ही प्रत्येक शेतकऱ्या आणि शेतकऱ्यांना बी काय केलं पाहिजे, की आता ह्यांचं शेतकरी डाळिंब पिकलंय तर ह्यांनी बी एक संच झाला पाहिजे वस्तीवर, एक दर्श एकमेकाचं मार्गदर्शन झालं पाहिजे. माझी शेती कशी पिकली, तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, ह्याचं विचाराचं देवाणघेवाण झालं पाहिजे. जोपर्यंत शेतकऱ्याचं विचाराचं देवाणघेवाण होत नाही तोपर्यंत ह्या शेतीची प्रगती होत नाही. आणि आपण मोबाईल बघण्यात किंवा चुकीच्या गोष्टीकडं जास्त रमतो, हे न बघता आपण शेती कशी पुढं जाईल, शेतीला काय केलं, तात्यासाहेबांनी काय केलं, आपल्याला उद्या का करता येत नाही, येतंय पण तुम्ही पोचा तत्वर, ज्ञानी माणसापर्यंत पोचा आणि त्या माणसाचं ज्ञान घ्या आणि तुम्ही शेती चांगली पिकवा, शंभर टक्के रिझल्ट येतोय. करत राहिलं पाहिजे आणि कष्ट आणि नाम प्रत्येकाने घेतलं पाहिजे. तुम्ही जरी कष्ट करत असाल तरी तुम्हाला यश येत नाही, तुम्हाला नाम पाहिजे. कुठल्याही देवाच करा, ज्याच्या कुळानुसार करा, तुम्हाला ज्या देवाची आवड आहे त्याचं सुद्धा तुम्ही भक्ती करा. भक्ती आणि कष्ट ह्या दोन गोष्टी असल्या तर शेतकऱ्याला काय कमी पडणार नाही. सतत काम केलं पाहिजे, सतत नाम काम विचार. एखादा आपल्याला जर वाईट गोष्टीवर जर लक्ष केंद्रित करत असेल तर तो आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. आपल्याला जर मोठं व्हायचं असेल तर वाईटाकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. जर दुर्लक्ष केलं तर आपण पुढं डांबरीवर जाणार आहे. नाही दुर्लक्ष नाही केलं आपण इथंच थांबणार. ज्ञानी माणूस आणि दुर्लक्ष कर, जी आपला वाईट विचार करते सोडून द्या ना तुम्ही. तुम्ही तुम्हाला कळतंय ही माणूस वाईट आहे, तुम्ही त्याचा विचार सोडा, पुढे जावा. पुढं कुठून चांगला आहे त्याचा विचार घ्या आणि मग आपला प्रवास चालू करा. काय अडचण आहे जीवनात तुम्हाला? पण संच केला पाहिजे, शेतकऱ्यांना एकमेकाला मार्गदर्शन केलं पाहिजे आणि प्रथम ह्या देवानंतर मानवानं मानवावर प्रेम केलं पाहिजे तर प्रगती होईल. मानवानं मानव एकमेकाच्या मानवावर माणसानं मी ह्यांच्यावर प्रेम केलं तर माया वाढते, त्यांनी माझ्यावर केलं तर माया वाढणार आहे. ही प्रेम कमी झालंय म्हणून माणसं माणसापासून लांब गेली. माणसं जवळ यायचं कारण एक एकमेकावर प्रेम केलं पाहिजे आपण. जर ही प्रेम वाढलं तर दुःखच नाही की हो कोणाकडं. पहिली माणसं काय नसताना सुखी होती, आज देवान लय दिलंय पण दुःखच आहे प्रत्येकाच्या घरी.
दुःख आहे,
शंभर एकर शेतकरी आहे पण दुःखच आहे, नाम नाही तिथं. ज्या घरात नाम आहे त्या घरात सुखच आहे.
मी बारका होता तेव्हा त्यांचं वडील आमचं वडील चूल पाटाची पेटायची चूल, ते दिवा दिसला चुलीचा जाळ दिसला तर एका जागेला बसायला यायची. मी बा लहान होतो, मी शाळेत गेलोच नाही, त्यामुळं मला थोडं थोडं कळायला लागलं. तर एका जागेला येण्याचे कारण त्यांचं सकाळचं असं उजळलं का आपलं आपलं काम बघायचं, पण चूल पाटाची पेटले का एका जागेला बसायला यायची. म्हणजे त्या चुलीवर बरोबर जागे झाले त्याशी ओळखायची आणि एका जागेला म्हणजे एका जागेला येण्यास त्यावेळेस जी म्हणते सुख लागलं किंवा एका जागेला येत होती, तसं प्रेम राहिलंच नाही आज.
विचार राहिला नाही.
नाही राहत.
नाही विचार राहिला.
जवळ माणूस आला तरी मोबाईलमध्ये गुंततोय, संवाद करत नाही.
हम्म.
हां, आणि तुम्ही म्हणला तसं.
संवाद झाल्याशिवाय.
प्रगती नाही.
बारका मोठा शेतकरी तसं यांच्याकडे दीडशे शेतकऱ्यासारखा माझ्याकडे त्यांच्याकडे एक बी नसेल असा अडाणी आणि एकटा त्रास देणार आणि फोन करणार, त्यांनी म्हणू द्या एक तर शेतकरी माझ्या
नाही नाही, काम करत असताना त्रास नावाची बाजूला ठेवायची असती गोष्ट.
तसं नाही मला म्हणायचं. प्रत्येक गोष्ट विचारणारा माझ्यासारखा एक बी शेतकरी त्यांच्याकडे नसेल. अडाणी म्हटलं तर मीच आहे.
नाही नाही, पण तुम्हाला समजत नाही किंवा समजलं असतं ती सांगितलं पाहिजे. त्या आपण त्या गोष्टीकडे नाराज होऊन चालणार. आपला व्यवसाय आहे. आपण जर शेतकऱ्याला जर चांगलं ज्ञान दिलं तर त्या शेतकऱ्याची प्रगती होणार आहे. जर ह्यांना कळत असतं तर मला लावलंच नसतं ना.
बरोबर आहे. आपल्याला ज्या कामासाठी नेमलेलं आहे ती जबाबदारी आपली.
ती काम आपण पूर्ण सांभाळली पाहिजे.
हे विचार विनिमय ज्यावेळेस शेतकरी शेतकऱ्यामध्ये होतो, संवाद होतो आणि एक चर्चासत्र होतं आणि पुढची दिशा ठरली जाते, ती दिशा योग्य की अयोग्य हे जे गायडन्स करणाऱ्यांच्यावरती आपण विश्वास ठेवला. आज काटे साहेबासारखा माणूस शंभर दीडशे शेतकऱ्यांच्या बरोबर ज्यावेळेस चर्चा करतात, त्या बागेमध्ये रोग आलाय, भविष्यात इथेही रोग येऊ शकतो, त्यांना अगोदर कल्पना आली, त्यांच्यावर विश्वास ठेवला, जरी रोग नसेल दिसला तरी आपण औषधं मारली तर येणारा रोगसुद्धा थांबवू शकतो.
नाही थांबलायच. आता इथं शेजारी आसपास प्रत्येकाच्या डागा इथं जवळच चार बागा आहेत त्या आणि आपल्या टिपका नाही, म्हणजे त्यांचंच हे आहे. आलं इथं शेजारी दुसरीकडे आहे पण आपल्यात नाही. पण आपण बी त्यांनी सांगितलं तसं आजचा हात उद्या नाही केला, आजच मारायचा.
खऱ्या अर्थानं ही यशोगाथा ही काही एका रात्रीत तयार होत नसते, त्याला दिवस रात्र मेहनत करावी लागते. दिवस रात्र चांगल्या बऱ्या वाईट संगतीत लोकांच्या येऊन आपल्याला अनुभव घ्यायचे असतात. सगळेच रस्त्याला चांगले भेटत नाहीत, काही वाईटही भेटतात, पण त्या वाईटाला साईडला सोडून चांगले विचार घेऊन आपल्याला पुढचा मार्ग स्वीकारायचा आहे.
नाही, बरोबर आहे.
आणि उद्याचं भविष्यकाळ हा डाळिंबातच आहे. दोन हजार दोन साली तुझा डाळिंबाने तुम्हाला तारलेलं होतं आणि आता दोन हजार चोवीस आला, म्हणजे बावीस वर्षसुद्धा ज्यावेळेस आपण पुढे येतोय त्यावेळेस डाळिंबच तुम्हाला एक दिशादर्शक वाटतंय. साठ सत्तर वर्षापूर्वी डाळिंब करणारे शेतकरी मी आज आज आजमावलेले आहेत नगर जिल्ह्यामध्ये, की जे साठ वर्षापासून त्यांच्या घरात शेती डाळिंबाची आणि शेकडो वर्ष झालं तरी डाळिंबाची. कारण आपल्याकडे डाळिंब येण्याच्या अगोदर परदेशात डाळिंब होतं, तिथून आपल्याकडे डाळिंब आलेलं आहे. पण ह्या सगळ्या डाळिंबाला चांगले दिवस येत असताना उद्याला आपण वेगवेगळ्या देशात डाळिंब पाठवू शकतो. एवढं डाळिंब आपल्याकडे जरी पिकलं तरी कमी पडणार आहे. त्यामुळं आज शेतकऱ्याला वाटत असेल की खूप बागा वाढल्या, काही फरक पडत नाही, काही फरक पडणार नाही.
हो वाटतंय ते वाटतंय.
आमच्यासारखी मंडळी चार ठिकाणी अजून माल पाठवायला पुढं आली, जागेवरचा व्यापारी सुद्धा वेगवेगळ्या देशात माल पुढं टा पाठवायला आला. तर मला असं वाटतंय महाराष्ट्रात जे डाळिंब पिकतंय ते कुठल्याच राज्यात तसं डाळिंब क्वालिटीचं येऊ शकत नाही, गोडीच नाही.
गोडीच नाही ती.
ह्या मातीमध्ये हे जे वैभव आहे महाराष्ट्राचं, इथं तुम्हाला जे मिळेल ते कोणत्याही राज्यात मिळणार नाही. त्यामुळं देशभरातला ग्राहक तर महाराष्ट्राकडे ओढ आहेच, पण परदेशातला बी ओढ आपल्याकडे जास्त आहे. त्यामुळे इथून पुढचा काळ हा आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे. आणि आपण ज्यावेळेस अशा शेतकऱ्यांच्या बरोबर जाऊ, चर्चा करू, त्याचा उत्साह वाढवू, नवीन तरुणांना आपण प्रेरणा देऊ, तर मला असं वाटतंय डाळिंबासारखे दिवस म्हणजे डाळिंब सोडून दुसरा काही वाण दिवस चांगले आणन असा तर काय आत्ता मला सध्या दिसत नाही. म्हणून डाळिंबावरती आपण खऱ्या अर्थाने सगळी प्रेम करणारी मंडळी आहेत, साहेबांसारखी दिशा देणारी मंडळी आहेत आणि तुमच्यासारखी कष्ट करणारी मंडळी आहेत. आणि विशेष करून तुम्ही पैलवान आहेत. पैलवानाला खुराक चांगला मिळाला तर पैलवानी कुस्त्या मारलेल्या आहेत. तसे या झाडाला खुराक जर चांगला दिला आणि त्याच्यावर जर लक्ष दिलं
नाही, पण तुमच्यासारखी माणसं असल्याशिवाय मोहरं चालणार नाही हे आम्हाला वाटतंय.
नाही नाही आहेत
शेतकऱ्याचं शेतकऱ्याला तुमच्यासारखे माणसं असले तरच मोहरं दिवस आहेत.
नक्कीच.
हां,
अजून चार असे स्पर्धक चांगले विचाराचे व्हावेत एवढीच मी इच्छा परमेश्वराकडे करतोय. आमच्यात टसल व्हावी आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस आणावेत.
पण तुमच्यासारखं होऊ शकत नाही, असं आडत्या होऊ शकत नाही, आतापर्यंत नाही झाला आणि इथून पुढे बी नाही होऊ शकत.
आपला शब्दच आहे त्यांना
कारण का की तुमच्यामुळं शेतकऱ्याचा एवढा मोठा फायदा झाला आहे आज की इथं कसं विकायचं हेच मुळात कळत नव्हतं. आलाय मागतो, ह्यानं कसं मागितलं नव्वद, यायचं ए ला मागतोय की बरं, तो दुसऱ्याने यायचं ऐंशीनं मागायचं, पंच्याऐंशी लगा नव्वदवरला फोन करा गेला त्याला गॅप बोलवून आणि देऊन टाका.
तो नव्वदवाला चांगला होता, तो गेला तर जाईल तिकडे बघा, त्याला शोधा.
हा, म्हणजे अशी वेळ शेतकऱ्या. पण आज तुमच्या हे व्हिडिओ क्लिपमुळं इतका मोठा फायदा झालाय, शेतकरी घाबरत नाही. हे चल जा मार्केटला नेन मी K D Choudhary तर माझं कुठे गेलं नाही ना, मग ही लय मोठा आधार मिळालाय हो.
शेतकऱ्यासाठी परमेश्वर जात आपला स्वतःच म्हणजे त्या दिवशी शब्द आहे
नाहीतर काय करता पिकवतोय विकाय येत नाही.
भाऊ, त्यांना त्या दिवशी शब्द वापरला, शेतकऱ्यासाठी तुम्ही परमेश्वर आहे, देवाकडे जायचीच गरज नाही, तुम्ही शेतकऱ्यासाठी परमेश्वर आणि देव आहे.
हाय हाय
हे तुम्ही मानताय तुमचं मोठेपण आहे. शेवट परमेश्वराने मला काहीतरी तुमच्या प्रती काय चार गोष्टी शिकवल्या असतील की बाबा तुला ह्याच्यात तुझी जबाबदारी आहे, तुला तिथपर्यंत जायचे म्हणून मी करत असेल.
बरोबर आहे,
माझ्या प्रारब्धात ही आजची बैठक ही पूर्वीच ठरलेली आहे. परमेश्वरांनी आपल्या गाठीभेटी त्याच वेळेस ठरवल्या असतील.
हो, बरोबर आहे.
आपण तुमच्यामुळे किती शेतकरी सुखी आहेत आज आणि किती जणांचं समाधान होतंय हे माप नाही एवढं. हे लोकांनी अहो एवढं कष्ट करायचं, दोन रुपये जरी वाढतं मिळालं, आज दहा पंधरा टन माल काढणाऱ्या माणसाला जर किलोला दोन रुपये मिळालं, पैसे वाढलं किती आणि किती समाधान झालं, त्याचं कष्टाची चीज झाली. आणि एवढं कोण सांगतोय, काय आण चल टाकतो विकून, हाय चांगला माल, व्हिडिओ क्लिप बनवायची चांगली, आल्यावर ना चल एकदाच आला आता परत तू येणार ना तुझा कार्यक्रम, हे असं सगळं चालू आहे हो. आणि मी माझ्याकडे एकोणीसशे ब्याऐंशीपासून डाळिंब आहे. पुन्हा मार्केटला मी सलग सात आठ वर्ष येत होतो. आमचे सभापती माजी मच्छिंद्र आबासाहेब ठवरे पाटील त्यांनी पहिल्यांदा रोपं दिली ती मला.
नाही, त्यांचा मुलगा आहे की
हा, तेव्हा ते मुलगा त्यांचाच आहे. त्यांनी यायला गरीब आहे भाई लाव तू ही रोपं म्हणून त्यांनी पुण्य केली आमच्यावर. तेव्हापासून डाळिंब आहे आणि त्या डाळिंब आज आम्ही सोन्यात दिवस बघितलं. म्हणजे इतकं मोठं मन करणारा बी आमचा माजी सभापती आबासाहेब ठवरे.
आमच्या समजाचा गुरु तुमच्यासारखा तेच आहे.
आज काय मला सांगा, मी मुस्लिम, ते हिंदू. तुम्ही म्हणता आमचं जेवढं नातं आहे तेवढं त्यांचं आमचं बी आहे.
हा, नाही ते आमच्यासारखं तुम्हाला नाही का बा
आज त्यांच्यामुळं प्रगती झाली, सगळं काय झालं. दोन मुलं इंजिनियर झाले, ती परपंच सुखात आहे. माझी बी डाळिंबीची बाग आज बी आहे आणि ब्याऐंशी पासनं बी आहे.
म्हणजे चाळीस वर्ष बेचाळीस वर्ष आज आपण प्रवास करताय.
हो हो
आज मी साठ साठ वर्षाची प्रवास करणे पाहिले, चाळीस चाळीस वर्षाची प्रवास करणे पाहिले आणि दोन वर्ष चार वर्षाकडं आलेली माणसं पाहिली. दोन वर्ष चार वर्षातली पटापट बाद बी होत्यात, साईडला पण जातात, पण जे टिकून राहतात, जे हळूहळू खेळतात ते पुढं प्रवास करतायत.
हो.
लगेच पैशाची अपेक्षा करतात. हे चढ उतार शेवट हे पाहून जो पुढं जातो तो कायम काळ टिकतो.
बरोबर आहे.
नाही, आपल्याला डाळिंबाने तारलंय. आपण काही कामाला नाही, धंद्याला नाही, घरचं करूनच काय असं एक दिवस कुठं कामाला नाही, पण डाळिंबाने आपल्याला चांगलं तारलं.
पण ज्याच्याकडे आज एकर दोन एकर डाळिंब आहे त्याला सुखाचाच दिवस आहे. त्यानं मागच बघायचं नाही. पैशाचा जर योग्य वापर जर केला तर त्याच्यासारखं सुख कुणालाच नाही.
काही पैसे पुढच्या वर्षापर्यंत टिकवायचे इथं.
आणि जे मी सुद्धा अनुभवातून ज्ञान घेतलेलं आहे. मी आजी बी एस सी ॲग्री नाही, मी नंदकुमार माने पाटलाच्या रानात कामाला होतो आणि त्यांच्या शेतीत मिळालं ज्ञान आहे मला. त्यांचं डाळिंब होतं दोन हजार पाचला दोन हजार पाचला मी त्यांच्याकडं कामाला होतो.
ते प्रॅक्टिक प्रॅक्टिकली नॉलेज आहे.
त्यांचं वीस एकर डाळिंब असायचं आकलाय तिथं.
अकलाय मंदिरच्या तिथं आल तुम्ही दोन चार वेळा तिथं आलतो त्या.
आणि त्या शेतीतनं त्या श्रीराज भैयाकून ही मला मिळालं ज्ञान आहे आणि हीच ज्ञान मी सगळ्यांना आज पुढे देण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं मला चांगलं देता येतंय तेवढा मी शंभर टक्के प्रयत्न करतोय.
खंडाळ्याचा घाट, लोणावळ्याचा खंडाळ्याचा घाट ना, तो भल्या भल्या इंजिनियरची डोकी नाही चालली. शिंगरोबाचं मंदिर काय आपण म्हणतो ते बिरोबा का काय कोण, शिंगरोबा शिंगरोबा त्यांनी एका धनगर त्यांनी ती वाट दाखवून तो रस्ता तयार केलेला आहे.
हा, शिंगरोबा मंदिर
त्यामुळे लय शिकलेली म्हणजे ज्ञान नाही आणि लय अडाणी म्हणून त्याला ज्ञान नाही असं नाही आहे.
नाही,
म्हणजे जो शिकलेला आहे त्याला ज्ञान आहे असं नाही आहे आणि ज्याला अडाणी आहे त्याला काहीच कळत नाही असं नाही, त्याला बी कळतं.
असं बी नाही.
असो, आजचा हा प्रवास आमचा आज दिवसभराचा माढा तालुका, इंदापूर तालुका आणि माळशिरस तालुका, तीन तालुक्याचा प्रवास करून आता आम्ही हवेली तालुक्याकडे आता निघतो, पुण्याकडं.
हम्म.
आणि तुम्ही आज चहा पाण्याचं नियोजन केलं, इथं आज आमच्याशी संवाद साधला.
आणि सत्काराचा कार्यक्रम का
आणि हा सत्कार आता खरं तर सत्कार म्हणजे चहा पाणी झाला तरी सत्कार
नाही
नाही नाही,
झाला.
नाही, असं का नाही, असू दे घ्या.
येणार आहे आम हो, सत्काराचा कार्यक्रम.